शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये शिवसेना उपजिल्हाप्रमुख शोभाताई दोंदे यांच्या आयोजनात जी डी सावंत कॉलेजजवळ शेल पेट्रोल पंपाच्या पाठीमागे मानवसेवा के केअर सेंटर पाथर्डी फाटा येथील वृद्धाश्रमात भोजनदान करण्याच्या कार्यक्रम उत्साहात संपन्न. कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार उपजिल्हाप्रमुख शोभाताई दोंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते दत्ताजी गायकवाड, माजी आमदार वसंत गीत, माजी महापौर विनायक पांडे, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, सुभाष गायधनी, सुभाष अण्णा शेजवळ, मदन डेमसे, दादाभाऊ मेढे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख स्वातीताई पाटील, उपजिल्हाप्रमुख फैमिदाताई रंगरेज, महानगर प्रमुख शोभाताई पवार, शोभाताई बारडे, विधानसभा समन्वयक रंजनाताई थोरवे उपस्थित होते. तसेच शिवसैनिक चंद्रकांत चव्हाण, बी के सिंग, बंटी दोंदे, अभिलोहकरे, विजय दोंदे, सिद्धार्थ दबाडे आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दत्ताजी गायकवाड यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला जी काही शिकवण दिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि म्हणून वाढदिवस असेल तो समाजकारणासाठी झाला पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण शहरामध्ये गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करताय, कुणी रक्तदानाचं आयोजन करताय. आज आमच्या शोभाताई दोंदे यांनी या ठिकाणी मानव सेवा केअर सेंटरमध्ये जे वृद्ध आहे त्यांच्यासाठी भोजनाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आनंद वाटतो की आमच्या महिला आघाडीच्या महिला असो, शिवसैनिक असो, हे सातत्यानं समाजाला उपयोगी पडतील अशा प्रकारचं कार्य करत असतात. या ठिकाणी आल्यानंतर यांनी बाबांनी जे काही सूत्रसंचालन करता करता शिवसेनेचा इतिहास या ठिकाणी वाचून दाखवलेला आहे आणि त्या माध्यमामधून ते गेलेले त्यांनी आपल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की बाळासाहेबांनी कशा प्रकारचे शिलेदार या महाराष्ट्रामध्ये तयार केलेले आहेत.
स्वातीताई पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करून या कार्याचे कौतुक केले.
आगळा वेगळा आणि खूप सुंदर असा कार्यक्रम इथे होतोय की आज म्हणजे खूप असे मुलं आहेत की त्यांना बघून काय बोलावं असं कळत नाही. म्हणजे एवढं आई वडील त्यांना लहानचं मोठं करतात आणि अशा वाट अशा वळणावर त्यांना मुलांची ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस ते आईवडिलांना अशा वृद्धाश्रमात ठेवतात. पण मी त्या वृद्धाश्रमात जे चालवतात त्या सरांना आणि जे कोणी इथे तुमचे सगळे सहकारी त्यांना खरंच खूप त्यांचे म्हणजे मी कौतुक पण करते की एवढं सगळं सांभाळून सगळ्यांना प्रेम देणं, आपुलकीसारखं म्हणजे वागणूक देणं, खूप छान त्यांच्या हक्काने कार्य घडतंय. या त्यांच्या कार्याला सलाम. आणि प्रभाग एकतीसच्या वतीने आज ताईंनी, शोभाताईंनी हा कार्यक्रम राबवला, त्यांचे पण मी मनपूर्वक अभिनंदन करते. आणि सर्व तुमच्या ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद आमच्या उद्धव साहेबांच्या पाठीशी राहोत एवढंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना भोजनदान देण्यात आले आणि यावेळी या कार्यक्रमाच्या आयोजिका शोभाताई दोंदे यांनी सगळ्यांचे आभार मानले. आणि या कार्यक्रमात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक एकतीस मधील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.